Palghar जिल्ह्यामध्ये आज तीन नगर परिषद आणि एका नगरपंचायतीची निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मतदार आपल्या मतदारचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता पालघरच्या सतू कदम या प्राथमिक शाळेमध्ये आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीमध्ये सकाळपासूनच मतदार रांगेमध्ये उभा राहून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एक लाख सोळा हजार सहाशे मतदार आहेत, तर एकशे पंचवीस मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. ते एकूण एकशे प पंचवीस मतदान केंद्रांपैकी सर्वाधिक छप्पन मतदान केंद्र हे पालघर नगर परिषदेत असून या ठिकाणी पंचावन्न हजार सातशे सत्तावीस मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. डहा डहाणू नगर परिषदेमध्ये एक्केचाळीस बूथ असून अडतीस हजार सहाशे त्र्याण्णव मतदार आहेत आणि वाडा नगरपंचायतीमध्ये सतरा बूथ असून बारा हजार आठशे त्र्याण्णव मतदार आहेत. तर झवार नगर परिषदेमध्ये अकरा बूथ असून नऊ हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतदान आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आज सकाळपासूनच मतदारांची म मतदार जे आहेत हे मतदान करण्यासाठी या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीमध्ये सकाळच्या गुलाबी थंडीमध्ये मतदानाचा हक्क बजावत असताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे उद्याच्या निकालामध्ये हे मतदार कोणाच्या पारड्यात मत टाकतात हे मात्र उद्याच निकालानंतर समजणार आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Palghar.